तर महायुतीतले आमदार आपल्या मित्रपक्षावर नाराज आहेत का अशा चर्चा सुरू झाल्या. त्याचं झालं असं की नांदेड जिल्ह्यातील आमदार बालाजी कल्याणकर यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यावर निशाणा साधलाय. भाजपवाल्यांना काही काम केलं नाही, मी कसं तरी निवडून आलो असं म्हणत कल्याणकरांनी मित्रपक्षांवर आरोप केले आहेत.
आपल्याला काय महायुतीमध्ये त्रास झाला हे तुम्हाला माहित आहे सगळ्याला. मला सगळ्यात जास्त त्रास झाला. नवीन भाजपचे येणाऱ्या लोकांनी काम केलं नाही हे सगळ्यांनाच माहित आहे. मी कसं तरी निवडून आलो जनतेच्या सेवेमध्ये. लोकांचं 5 वर्षाचं काम होतं माझं. 5ला उठायचं, लोकांची सेवा करायची, मौती लग्न एक सोडायचं नाही. कोणी झोपडपट्टीचे असतील, कोणाचे कशाचे असले तरी तयारच राहायचं. वाढदिवस असो, बारसं असो, तरी आपण कमी पडलो. म्हणजे 3500 म्हणजे काय लय मतान आणलेलं नाही निवडून. आपली तर 50,000ची लीड पाहिजे होती. मग आपण कुठं कमी पडलो हे आपल्याला आत्मपरीक्षण करावं लागणार आहे.